श्रोते हो नमस्कार. आज एक छानशी कथा आपण ऐकणार आहोत, गुरु आणि शिष्य या नात्याची, रामदास स्वामी आणि कल्याण स्वामींची. तर ऐकूयात. पहाटेच्या पवित्र वातावरणात कल्याणाची काकड आरती संपत आलेली असते. समर्थांना जाग येते. कल्याणाचा खणखणीत आवाज कानावर येतो. अमुचे कुळी हनुमंत हनुमंत, अमुचे कुलदैवत, तयाविण अमुचा परमार्थ सिद्धी ते न पावे. समर्थ उठून बसतात. क्षणभर डोळे मिटून रामाचं आणि हनुमंताचं स्मरण करतात. सज्जनगड कडाक्याच्या थंडीमुळे धुक्यात लपटलेला असतो. बाहेर राम मंदिरात समईच्या प्रकाशात रामाची मूर्ती उजळून निघालेली असते. दातखिळी बसेल अशी थंडी, पण कल्याण तशा थंडीतही पहाटे तीनला उठून गार पाण्याने आंघोळ करून रामापूजेत रमलेला असतो.
पूजा.
समर्थ कुटीबाहेर येतात. कल्याणाकडे कौतुकाने पाहतात. कल्याण सोडला तर बाकी गडाला अजून जाग यायची असते. रातकिडे अजूनही ओरडत असतात. गार वारं सुसाट वेगाने गडाभोवती प्रदक्षिणा घालत असतं. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. समर्थ बाहेरूनच रामा रामरायाला हात जोडतात. कल्याणाचं लक्ष जातं. तो लगबगीने धावत येतो, नमस्कार करतो. महाराज, कशाला या थंडीत बाहेर पडलात? काल प्रचंड ज्वर चढलेला होता तुम्हाला. तुम्ही आतच विश्रांती घ्या. मी पाणी गरम करायला ठेवून आंघोळीची व्यवस्था करतो. समर्थ हसतात. अरे, या देहाची काळजी मी कशाला करू? तो रामराया आहे ना, ते काही नाही. आज तुम्ही विश्राम केलाच पाहिजे. कल्याणही मागे हटणाऱ्यातला नव्हता. समर्थ परत मोकळेपणाने हसतात, पण त्यांना खोकल्याची प्रचंड उबळ येते. थांबता थांबत नाही. कल्याण घाबरतो. त्यांना पाणी प्यायला देतो आणि आतमध्ये परत झोपवतो. अंगावर भगवी शाल पांघरतो आणि बाहेर येतो. हळूहळू गडावरचे इतर शिष्यही जागे व्हायला लागतात. दसऱ्याचा मोठा उत्सव गडावर होणार असतो. शिवाय राजेही नव्या मोहिमे अगोदर निघण्याच्या अगोदर दसऱ्याच्या मुहूर्तावर गडावर येणार अशी माहिती मिळालेली असते. आपोआप एक वेगळाच उत्साह गडावर संचारलेला असतो. गडाची डागडुजी, साफसफाई, धर्मशाळेची व्यवस्था, मंडपाची उभारणी, धान्य कोठाराची देखभाल, येणाऱ्या जाणाऱ्या भक्तांची व्यवस्था, एक ना अनंत कामे सर्व शिष्य मनापासून कामाला लागलेले असतात. तरी बाहेर गावावरून उत्सवापुरता येणाऱ्या काही हंगामी शिष्यांमध्ये कल्याण मात्र समर्थांचा फारच लाडका. ही भावना मात्र कुठेतरी बोचायचीच. शिष्यांच्या तर नाना तरा, कोणी किती साधना केली घाबरून पैजा. एक म्हणे, मी दासबोधाची सा शतपारायणं केली आहेत. दुसरा त्यावर कुरघोडी करे, हा हा म्हणता माझी पाचशे पारायणे या दास नवमीला पूर्ण होतील. तिसरा पण स्वामील व्हायचा. गंभीर चेहराकडून आकाशा गंभीर चेहरा करून आकाशाकडे लांब नजर लावून म्हणायचा, रामरायाने या देहाकडून पाच कोटी रामनाम पूर्ण करून घेतलं आहे. मग इतर साधक यांच्याकडे आदराने वगैरे बघायला लागायचे. हळूच विषय मग कल्याणाकडे घसरायचा. एक म्हणायचा, महाराज दयाळू आहेत, विद्याभ्यासात अजिबात गती नसल्याने त्याला आश्रय दिला आहे. श्रीराम श्रीराम. दुसरे वयस्कर गृहस्थ म्हणायचे, शिशवी खांबासारखा सणसणीत वाढला आहे, नुसता पुख्खे झोडतो चार वेळेला. कधी जप करणे म्हणून नाही, कधी दासबोधाचे वाचन म्हणून नाही, कधी ध्यान म्हणून नाही, कधी आपल्याबरोबर चर्चेत भाग घेणे नाही. अहो आपलं तर सोडा, समर्थांचे प्रवचन सुरू असताना हा खुशाल गडावरची इतर कामे करत बसतो. हो, किती अपमान तो गुरूंचा. अशा आणि अनेक चर्चा तिथे चालायच्या. पण कल्याण समोर आला रे आला की सर्वांची बोलती बंद. त्याला सर्व काही कळायचे आणि समर्थांना सुद्धा. दोघांनाही फक्त मौज वाटायची. कल्याणाच्या अंतरंगात वाहणारा रामनामाचा धबधबा समर्थांना जाण त्याच्या हृदयात फुललेल्या हनुमंत नामाचा सुगंधाचा दरवळ समर्थांपर्यंत पोहोचायचा. ज्याने समर्थांसमोर बसून त्यांच्या मुखातून निघणारा दासबोधरूपी खजिना आपल्या अप्रतिम हस्ताक्षराने कायमचा बंदिस्त केला, ज्याने तो लिहिता लिहिताच पाठ केला आणि आत्मसात सुद्धा करून टाकला. जो त्यातली एकूण एक ओळ जगतोय त्याला अजून पारायण करायची गरजच काय? ज्याच्या श्वासाश्वासातून रामनाम बाहेर पडतंय तो किती जप मोजून ठेवणार? असो, पण सामान्य माणसांना या गुरु शिष्याचं नातं कधी कळलंच नाही. समर्थांना कालपासून कल्याणाची वेगळीच काळजी लागून राहिली होती. काल प्रत्यक्ष मारुतीरायाने समर्थांना दर्शन देऊन सांगितलं की कल्याणाची भक्ती पूर्ण पावली आहे, त्याची परीक्षा घ्यायला हवी. आता शिष्यापेक्षा गुरुला शिष्याची जास्त. लहान मुलाला माहीत नसतं तो आपल्या आईने काय शिकवले तेच जाऊन परीक्षेला लिहून येतो. पण आईला केवढी चिंता, निकाल मिळेपर्यंत तिला काही चैन पडत नाही. तसंच होतं इकडे पण. समर्थांना कल्याणावर पूर्ण विश्वास होता आणि कल्याण तो या सगळ्यापासून अलिप्त होता. समर्थ, हनुमंत आणि राम, बास, विषय संपला. त्याला वेगळं जगच नव्हतं. दररोज सूर्यनमस्कार घालून कमवलेली प्रचंड शक्ती आणि सद्गुरूंचं पाठबळ यामुळे कामाचा झपाटा एवढा की चार जणांची कामं पठ्ठ्या एकटा उरकायचा. समर्थांना कफाचा विकार जडल्याने त्यांना गडावरच्या विहिरीचं साठवलेलं पाणी चालायचं नाही. म्हणून कल्याण दर दिवशी पहाटे दोन मोठे पितळी हंडे घेऊन खाली उरमोडी नदीवर जायचा. नदी काय जवळ नव्हती, जवळ जवळपास जाऊन दो येऊन दोन अडीच तासाचं अंतर होतं. कल्याण ते काम आनंदाने करायचा. तर सांगायची गोष्ट अशी की आजचा दिवस कल्याणासाठी महत्त्वाचा होता. सकाळी सातच्या सुमारास सूर्योदयाच्या वेळी एक वृद्ध गडावर येतो. सहा फुटाच्याही वर उंची, धारदार नाक, भेदक डोळे, संपूर्ण पांढरे केस आणि तेजस्वी चेहरा. आल्या आल्या सरळ हा राम मंदिरात जाऊन ठाण मांडतो. समर्थ कुटीतूनच नमस्कार करतात. इतर भक्तही क्षणभर त्या वृद्धाकडे बघतात आणि आपापल्या कामाला लागतात. नऊच्या सुमारास न्याहारीसाठी सगळ्यांना बोलावलं जातं. समर्थ कल्याणाला सांगतात, अरे कल्याणा, देवळात ते पाहुणे आलेले दिसतायत, त्यांनाही बोलाव बरं का. कल्याण देवळात येतो. वृद्धाला नमस्कार करतो आणि म्हणतो, महाराज न्याहारी आहे, आपण खाऊन घेता का? वृद्ध डोळे न उघडता उत्तर देतो, मी फक्त पाणी घेतो, मला दोन हंडे मला दोन मोठे हंडे भरून पाणी आण.
आणि हो, मला हे विहिरीचं पाणी चालत नाही, मी फक्त नदीचंच पाणी घेतो. कल्याण विचारात पडतो. ते बघून वृद्ध खेकसतो. पाणी नसेल तर नको, मी राहीन उपाशी. झटकन कल्याण उतरतो. नाही महाराज, मी आण आलोच. सकाळी भरून आणलेल्या हंड्यातले दोन तीन तांबे पाणी तो समर्थांच्या कुटीत ठेवतो. समर्थ ध्यानस्थ झालेले असतात. उरलेलं पाणी त्या वृद्धाला देतो. वृद्ध एका घोटातच ते पाणी संपवून टाकतो आणि म्हणतो, मला थोड्या वेळाने अजून लागेल. कल्याण म्हणतो, काळजी नसावी, मी आणतो भरून. समर्थांना पण अजून पाणी लागेल म्हणून हा तसाच तडक न्याहारी न करता गड उतरायला लागतो. मुखात रामनाम सुरूच असतं. नदीवर हंडे भरतो आणि नेहमीपेक्षा वेगाने जवळजवळ धावतच हा गडावर येतो. जवळपास अकरा वाजलेले असतात. वृद्ध ते पाणी तत्काळ संपवतो. आता गडावरचे सगळेच चाट पडतात. हे प्रकरण प्रकरण काहीतरी वेगळंच आहे हे सर्वांना जाणवतं. अर्ध्या तासाने परत वृद्धाची हाक, तहान लागली आहे, पाणी आहे का? आता कल्याण आईच्या आत गडावरचे दोन तीन सेवेकरी धावकात धावतात. महाराज, आम्ही व्यवस्था करतो पाण्याची. तर वृद्ध त्यांच्याच अंगावर खेकसतो. तुला सांगितलंय का? हा आहे ना. कल्याणाकडे बघून, एवढा खाऊन माजलाय, काय झालं याला? आणि तुला जमत नसेल तर सांग, मी जातो. हे ऐकून कल्याण गडबडतोच. वृद्ध रागावून गेला तर समर्थांना काय वाटेल? शिवाय आलेले भक्त हा परमेश्वराचाच अंश. परमेश्वर रागावून गेला तर कसं होईल? तो हात जोडतो. महाराज, तुम्ही शांत व्हा, मी लगेचच निघतो, तुम्ही चिंता करू नका. बिचारा परत दोन हंडे घेऊन गड उतरायला लागतो. ते दोन प्रचंड पितळी हंडे पाण्याने भरून वर आणता आणता कल्याणाला आता धाप लागायला लागते. अंगावरच्या शिरा तटतटून फुगायला लागतात. सर्वांग घामाने भिजून जातं. पण आलेला प्रत्येक भक्त हा परमेश्वरच ही भावना मनात समर्थांमुळे आलेली असते, रुजलेली असते. जे काय करतोय ते रामरायासाठी, बास. मनात दुसरा विचारच नाही, विकल्पच नाही. हा गडावर कसा बसा येतो? जेवणाची वेळ कधीच उलटून गेलेली असते. कल्याणाला टोचून बोलणारे कल्याणाला टोचून बोलणारे सुद्धा आता हळहळत असतात. कितीही असूया असली तरी प्रत्येकाचा तो लाडकाच असतो. वृद्ध मात्र देवळात तसाच मांडी घालून आणि डोळे मिटून बसलेला असतो. गडावरील बायका मात्र त्या लाडक्या कल्याणाला उपाशी बघून वैतागलेल्या असतात. आल्या आल्या त्या ह्याला हाक मारून जेवायला बसवतात. तीन वाजून गेलेले असतात. हा अन्नाला नमस्कार करतो, रामाचं नाव घेतो आणि पहिला घास तोंडात टाकणार तेवढ्यात जोरदार हाक कानावर येते, पाणी. कल्याण हसतो, भरल्या ताटाला नमस्कार करतो आणि उठतो. समर्थांसाठी आणलेलं पाणी तो वृद्धासमोर ठेवतो आणि म्हणतो, महाराज, मी येईपर्यंत हे सेवन करावं, मी आलोच. दोनच्या जागी तीन हंडे घेऊन कल्याणाची आकृती दूर दूर जात दिसेनाशी होते. भक्त चुळबुळायला लागतात. समर्थांना सांगायला जावं तर ते सकाळपासून ध्यानात, कुटीचं दार बंद, करायचं काय? कल्याण परत खाली येतो. आता वेग फारच मंदावलेला असतो, पण यावेळी त्याला लवकरात लवकर वर पोचायचं असतं, कारण समर्थासाठीचं पाणी पण त्याने त्या वृद्धाला दिलेलं असतं.
आता आपल्या गुरूंना तहान लागली तर? डोक्यावरच्या हंड्याच्या ओझ्यापेक्षा हे ओझं मोठं असतं. काहीही करून समर्थांचं ध्यान संपायच्या आत गड गाठायला हवा. माझी गुरुमाऊली तहानलेली राहता कामा नये. किती ते गुरुप्रेम! धन्य ते समर्थ, धन्य तो कल्याण. डोक्यावर एक आणि दोन हातात दोन असे घेऊन कल्याण एक एक पाऊल निश्चयाने टाकायला लागतो. म्हणजे डोक्यावर एक हंडा घेतलेला असतो आणि दोन्ही हातात दोन हंडे घेऊन तो पावलं टाकत असतो गडाकडे. दिवसभराचा उपाशी असा तो धपापल्या छातीने त्याही परिस्थितीत शक्य तेवढ्या वेगाने वर येतो. पण वेळ तर लागतोच. ऊन कललेली असतात, बेशुद्ध पडायची वेळ आलेली असते. हृदय प्रचंड वेगाने धडधडत असतं, पावलं लटपटत असतात. वृद्ध आल्या आल्या सर्व पाणी पिऊन ढेकर देतो. संध्याकाळच्या आरतीची वेळ झालेली असते. सर्व मंदिरात जमतात, पण कोणी कोणाशी बोलत नसतं. सर्वांचं लक्ष मात्र त्या वृद्धावर खिळलेलं असतं. तेवढ्यात वृद्ध कल्याणाला बोलून सांगतो, माझा आज रात्रीचा मुक्काम इथेच आहे बाळा, तेवढी पाण्याची सोय करून ठेव म्हणजे झालं. कल्याण हात जोडतो आणि पुन्हा उठतो. दोघं तिघं पुढं सरसावतात, पण हा नजरेनेच त्यांना थांबायला सांगतो. गड उतरायला सुरुवात होते आणि काय आश्चर्य, शरीर पिसागत हलकं होऊन प्रचंड वेग पकडतं. कल्याणाला काही कळायच्या आत उरमोडी नदीचं पात्र दिसायला लागतं. हा घाबरतो, मागे वळून बघतो तर तोच वृद्ध समोर उभा. कल्याण विचारतो, आपण खाली कधी उतरलात? माझ्या हातून काही चूक घडली का? वृद्ध हसतो आणि कल्याणाच्या डोक्यावर हात ठेवतो. क्षणार्धात समोर साक्षात हनुमंत प्रकट होतात. अणुपासून ब्रह्मांडा एवढा होत जातसे रूप, त्यांचं प्रचंड रूप बघून कल्याणाच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागतात. मारुतीरायाच्या पायावर लोटांगण घालतो. हनुमंत म्हणतात, बाळा, तुझ्या भक्तीने आणि सद्गुरू प्रेमाने मी प्रसन्न झालो. अशीच सद्गुरूंची सेवा करत राहा. आज तू पूर्ण के झालास. काही कळायच्या आत तेजाचा एक प्रचंड लोळ आकाशात विलीन होतो. कल्याण डोळे उघडतो, बघतो तर काय समोर गडाचे दरवाजे दिसत असतात. आरती सुरू झालेली असते. हा धावत आत शिरतो. कुटीत डोकावतो तर समर्थ तिथे नसतात, देवळातही नसतात. हा तसाच धावत मागच्या पठारावर जातो. लांबवर धाब्याच्या मारुती शेजारी एका रुंद दगडावर समर्थ बसलेले असतात. समोरच सूर्य मावळतीला आलेला असतो. सारं आकाश लाले लाल झालेलं असतं. उरमोडीचं खोरं केशरी रंगाने चमचमत असतं. समर्थांच्या डोळ्यात पाणी दाटलेलं असतं. कल्याण त्यांना लोटांगण घालतो. डोळ्यातून आनंदाश्रू वाहत असतात. काहीच न बोलता एकमेकांना सर्वच समजलेले असते. समर्थ कल्याणाच्या डोक्यावरून हात फिरवतात. त्यांच्या खणखणीत आवाजात मनाच्या श्लोकांमध्ये अजून एका पुष्पांची भर पडते, अजून एका पुष्पाची भर पडते. नसे गर्व अंगी सदा वीतरागी, क्षमा शांती भोगी दया दक्ष, योगी नसे लोभना क्षोभना दैन्यवाना, इही लक्षणे जाणी जय योगी राणा, jay jay raghuveer samarth. तर श्रोते हो, तुम्हाला कशी वाटली ही कथा? छान आहे अतिशय. एकतर ह्या अशा कथा आपल्याला ऐकायला मिळत नाहीत. आपल्याला आभार मानायचेच झाले तर प्राध्यापक माधव सावळे ज्यांनी ही कथा संकलित करून शेअर केलेली आहे, तर त्यांना मनापासून धन्यवाद. आणि तुम्ही ही पूर्ण ऐकली म्हणून तुम्हालाही धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा अशा नवनवीन कथा ऐकण्यासाठी. धन्यवाद.